सिल्लोड शहरासह तालुक्यात ईद सण व शांततेत संपन्न. उत्साहाने साजरा करण्यात आला ईद सण. आज दिनांक एकतीस मार्च दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, काल सायंकाळी चंद्रदर्शन झाल्याने आज ईद सण निमित्त सिल्लोडमध्ये नमाज पठण करण्यात आली. सदरील ईदची नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी गळाभेट घेत एक दुसऱ्याला ईदच्या शुभेच्छा दिल्या. सदरील ईद पठण झाल्यानंतर तहसीलदार संजय भोसले व उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोले तसेच सिल्लोड शहरचे नवीन एस पी मयंक माधव, पोलीस निरीक्षक शेषराव उदार व उप पोलीस निरीक्षक बाबू मुंडे, उप पोलीस निरीक्षक जाधव, उप पोलीस निरीक्षक व सिल्लोड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचाऱ्यांची यावेळेस उपस्थिती होती. सदरील ईदची नमाज पठण झाल्यानंतर सदरील मुस्लिम बांधवांनी एकमेकाची गळाभेट घेत सदरील अधिकाऱ्यांनाही ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळेस अधिकाऱ्यांच्या वतीनेही गुलाबचे फूल देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आले. यावेळेस माजी मंत्री तथा सिल्लोड सोयगावचे आमदार अब्दुल सत्तार हेही यावेळेस उपस्थित होते. त्यांनीही सदरील बांधवांना ईदच्या शुभेच्छा देत गळाभेट घेत हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळेस सिल्लोड शहरातील ईदगाह मैदान येथे नमाज पठण झाल्यानंतर सदरील बांधवांनी गळाभेट घेत ईदच्या एक दुसऱ्यांना हार्दिक शुभेच्छा दिल्या. सिल्लोड शहरासह तालुक्यातील इतर भागातही ईद सण शांततेत व उत्साहात संपन्न झाला आहे.
असं आहे का? नाही ते.